डोंगरावर अडकलेल्या पाच मुलांची सुखरूप सुटका. पावसाळ्यात मुंब्र्यातील दर्गा डोंगरावर खेकडे पकडण्यासाठी गेलेली पाच लहान मुले अंधारात रस्ता चुकल्याने अडकून पडली असताना ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासीन तडवी यांच्या समयसूचकता आणि एनडीआरएफ, टीडीआरएफ जवान, गिर्यारोहकांच्या मदतीने सात तासांच्या रेस्क्यू ऑपरेशनने मुलांची शनिवारी पहाटेच्या सुमारास सुखरूप सुटका करण्यात आली. पाऊस जोरदार बरसण्यास सुरुवात झाल्यावर डोंगर उतारावर खेकडे मिळण्यास सुरुवात होते. त्यामुळे अनेक जण खेकडे शोधण्यासाठी डोंगरावर जातात. शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास मुंब्रा खडी मशीन रोड दर्गा जवळील डोंगरावर काही मुलं खेकडे पकडण्यासाठी गेले होते. मात्र वेळेचं भान मुलांना राहिले नाही. त्यामुळे रात्र झाल्याने परतीचा मार्ग चुकले. मुलांची आरडाओरडा ऐकून दरी दर्ग्यावर जाणाऱ्या स्थानिक नागरिकांनी मुंब्रा अग्निशमन केंद्राशी संपर्क साधला. दरम्यान अग्निशमन केंद्राच्या जवानांना मुलांना शोधून काढणे अवघड झाले. त्यानंतर अग्निशमन केंद्राने मुलांची माहिती ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागाला दिली. रात्र झाल्याने मुलांना डोंगरावर शोधून खाली उतरवणे काहीसे अवघड काम होते. आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासीन तडवी हे स्वतः घटनास्थळी गेले होते. डोंगरावरील तीनशे फूट उंचीवर सर्व मुलं अडकून पडली होती. त्यामुळे सोडवण्यासाठी तडवी यांनी तात्काळ एनडीआरएफ, टीडीआरएफ जवान आणि गिर्यारोहकांना बोलावले. साधारण सात तासांच्या अथक परिश्रमानंतर पहाटे सकाळी तीनच्या सुमारास सर्व मुलांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आले. यावेळी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे सुशांत कुमार सेठी आणि एनडीआरटी टीम, गिर्यारोहक योगेश चंद्रे आदींची मोठी मदत मिळाली. सदर घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासीन तडवी, मुंब्रा अग्निशमन दलाचे अधिकारी गणेश खेताडे, हेमंत दिवटे आदी उपस्थित होते.
तो साढ़े आठ बजे कॉल आया कि ऐसे ऐसे बच्चे, पांच बच्चे जो अपना दरगाह है, दरगाह के पीछे जो खदान है उसमें फंस गए हैं। तो हम दोनों दोनों रेस्क्यू टीम अपनी जो है वो टीम लेके यहाँ आए। लेके हमने पूरा तरह से दोनों तरफ से हमने कोशिश की। हम बच्चे के पास ही पहुंच गए थे, दस पंद्रह फीट के ऊपर ही पहुंच गए थे, लेकिन बारिश की वजह से और इतना उधर पत्थर जो फिसलने वाला था, इसीलिए वो आगे जा नहीं सके। इसके बाद में टीडीआरएफ की टीम, तडवी साहब, वो वो भी वापस आए, पूरा अपने रेस्क्यू किया। लेकिन रेस्क्यू करने के नज़दीक पहुंचे गए तभी कुछ ना कुछ प्रॉब्लम आ रहे थे। फिर तडवी साहब ने एनडीआरएफ को बुला के, एनडीआरएफ की टीम और हमारी टीम दोनों ने मिला के पांच बच्चों को आज रेस्क्यू किया है।
ये रेस्क्यू ऑपरेशन जब चला तो कितने घंटों का रेस्क्यू ऑपरेशन था, क्या बताएंगे?
रेस्क्यू ऑपरेशन साढ़े नौ नौ से हम साढ़े आठ से हम चालू था, लेकिन एनडीआरएफ की टीम आने के बाद कम से कम आधा घंटे में उन बच्चों को रेस्क्यू कर दिया है।
हम्म। आधे घंटे में।
यस।